मंडळी नमस्कार. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ करतोय आणि तोही राजकीय स्वरूपाचा, आणि त्याचं कारणही तसंच घडलंय. खरं तर यूट्यूब चॅनल सुरू केलं त्यावेळेला फारसे राजकीय व्हिडिओ करू नयेत असं माझं एक मन सांगत होतं, पण घटनाच अशी घडली की त्यावर एक पत्रकार म्हणून, महाराष्ट्रातला एक समंजस नागरिकांचा प्रतिनिधी म्हणून काही प्रतिक्रिया व्यक्त करणं हे अत्यावश्यक होऊन गेलंय. अधिवेशनाचं सूप वाजलं, पण अधिवेशनाच्या एक दिवस आधी विधिमंडळाचं जे सभागृह आहे त्या विधानभवनाच्या पायऱ्यांच्या इथे गोपीचंद पडळकर की जे भाजपचे आमदार आहेत आणि जितेंद्र आव्हाड जे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार आहेत यांच्या कार्यकर्त्यांमध्ये झटापट झाली. मंडळी, हा प्रकार अतिशय लाजिरवाणा आहे. केवळ महाराष्ट्रातल्या जनतेलाच नाही तर विधिमंडळाची आजपर्यंतची जी महाराष्ट्रातली परंपरा आहे त्या परंपरेला सुद्धा लाजिरवाणा आहे. हा प्रकार त्याच पायऱ्यांच्या इथे घडला जिथे सत्ताधारी आणि विरोधकांनी अनेकदा परस्परांना हस्तांदोलन केलं, एकमेकांना चिमटे काढले, सर्वसामान्य माणसाच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या अशा अनेक विषयांबद्दल इथे घोषणाबाजी झाली, आमदारांनी उभं राहून आंदोलनं केली. या त्याच पायऱ्या आहेत ज्या पायऱ्यांनी अनेक सर्वसामान्य घरातल्या प्रचंड कष्टात दिवस काढलेल्या नागरिकांना लोकप्रतिनिधी होऊन सभागृहात जाताना आणि तळमळीने सर्वसामान्यांचे प्रश्न मांडताना पाहिलंय. पण याच पायऱ्यांवर दोन राजकीय पक्षांचे कार्यकर्ते ज्या पद्धतीनं भिडले आणि त्यांनी परस्परांना ज्या पद्धतीचे शब्द वापरले ते महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या परंपरेला अतिशय लाजिरवाणे अशाच प्रकारचे आहेत. बरं, हे केवळ मीच म्हणतोय असं नाही, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सभागृहात बोलताना असं स्पष्टपणे सांगितलं की
नाही, इथे बसलेल्या प्रत्येकाची प्रतिष्ठा या ठिकाणी खराब झाली आहे. आज ह्या ज्या शिव्या बाहेर पडतायत त्या काही एकट्या पडळकरला किंवा यांच्या माणसाला नाही पडत आहेत. आपल्या सगळ्यांच्या नावाने या ठिकाणी बोललं जातं की हे सगळे आमदार माजले म्हणून. जरा काही गांभीर्याने घ्या. ही प्रत्येक गोष्ट अशी पॉलिटिसाइज करून आपण महाराष्ट्रातल्या जनतेला काय सांगणार आहोत जयंतराव?
हे बरोबर नाही आहे. अशा प्रकारे समर्थन करणं योग्य नाही आहे.
आणि एका अर्थाने सभागृहाच्या सर्वोच्च नेत्यानेच हा प्रश्न सर्व आमदारांना विचारला हे सुद्धा चांगलंच झालं. अर्थात त्यामुळे सर्व सन्माननीय आमदार आपल्या वर्तणुकीत किती सुधारणा करतील, आपल्या कार्यकर्त्यांच्या वर्तणुकीत त्यातून किती सुधारणा घडवून आणतील हा प्रश्न वेगळा. पण मुळात थोडंसं मागे जाऊयात. याच पायऱ्यांच्या बाहेर उभा राहून अनेकदा विधिमंडळाचं कामकाज कव्हर करण्याची मलाही संधी मिळाली. पण अशा प्रकारची हमरी तुमरी गेल्या चाळीस पन्नास वर्षाच्या संसदीय मंडळाच्या इतिहासात कधीच पाहिलेली नाही. आणि त्यामुळे सगळ्यात आधी महाराष्ट्रातल्या सर्वच राजकीय पक्षांनी, सर्व नेत्यांनी, सर्व नागरिकांनी या हाणामारीचा निषेध केला पाहिजे. पण मंडळी, सभागृह जेव्हा भरलेलं असतं, सुरू असतं, त्यावेळेला विधिमंडळाच्या परिसरात घडलेल्या कुठल्याही घटनेत त्यातही आमदार जर का जोडलेले असतील तर त्यावर कारवाई करण्याचे अधिकार हे पोलिसांच्या आधी विधानसभेच्या अध्यक्षांना असतात. आणि विधानसभेच्या अध्यक्षांनी हा सगळा कालचा प्रकार झाल्यानंतर आज सभागृहात जेव्हा गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांना बोलायला सांगितलं त्यावेळेला गोपीचंद पडळकर यांनी मोजक्या चार वाक्यात दिलगिरी व्यक्त केली. तर
सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपण जी सूचना दिलेली आहे त्याचं तंतोतंत पालन करेन आणि काल जी घटना घडलेली आहे त्याच्याबद्दल मी अ, खेद व्यक्त करतो, आपली दिलगिरी व्यक्त करतो.
तर जितेंद्र आव्हाड यांनी आपल्या खास नेहमीच्या राजकीय शैलीतून या प्रकरणाशी आपला पूर्णतः संबंध नाही, घटना घडली त्यावेळेला मी इथे उपस्थितच नव्हतो यासह अनेक गोष्टींची स्पष्टीकरणं दिली आणि अशी घटना घडायला नको होती असं म्हणत खेद व्यक्त केला.
नितीन देशमुख माझ्याबरोबर आला, त्याचं स्पष्टीकरण द्यायला मी उठलो की मी एकटाच आलो. तेव्हा झालेल्या गोष्टीबद्दल जी कोणी केली, काय झाली ह्याच्याशी माझा काही संबंध नाही, पण जे झालं ते चुकीचं झालं आणि त्याच्याबद्दल मला वाईट वाटतंय.
आव्हाड साहेब, ठीक आहे, ठीक आहे.
पण त्याच वेळेला ज्या दोघांच्यात हाणामारीचा प्रकार झाला त्या ऋषिकेश टकले आणि नितीन देशमुख की जे अनुक्रमे जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ते आहेत, त्यांना पोलिसांनी अटक केली. त्यांच्यावर आता कारवाई होणार आहे, त्यांची रवानगी कदाचित जेलमध्येही होईल. पण जे दोन आमदारद्वय या सगळ्या याच्याशी संबंधित आहेत, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष, ते पडळकर आणि आव्हाड यांनी मात्र बंद खोलीत आणि सभागृहात आपापली भूमिका अत्यंत कमी शब्दात का होईना पण अध्यक्षांच्या समोर मांडली. हाणामारी करणाऱ्या दोनही कार्यकर्त्यांवर आता पोलीस कारवाई करतायत.
पण ज्या दोन आमदारांचं नाव घेऊन हे कार्यकर्ते इथे आले होते त्या आमदारांवर सुद्धा कारवाई व्हावी अशी सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे, अपेक्षा आहे आणि त्यात फारसं काही चूक आहे असं मला वाटत नाही. कारण हे दोन्ही आमदार त्यांच्या वाचाळपणासाठी, कारण नसताना आक्रमकपणासाठी महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहेत. विधानसभेचे अध्यक्ष नार्वेकर यांनी एक समिती स्थापन करून या दोन्ही आमदारांना नोटीस पाठवली जाईल आणि या दोन्ही आमदारांचं लिखित स्वरूपातलं उत्तरही घेतलं जाईल असं सांगितलं. पण अपेक्षा अशी होती की या दोन्ही आमदारांवर सुद्धा काही ना काही प्रमाणात कारवाई होईल, जी आत्ता तरी होताना दिसत नाहीये. आणि ती कारवाई अशा करता की याच आमदारांचं नाव घेऊन किंवा याच आमदारांनी दिलेले पास घेऊन हे दोन्ही कार्यकर्ते विधिमंडळाच्या परिसरात आले होते. विधिमंडळाच्या पायऱ्यांवर घडलेला प्रसंग पाहता आगामी काळात महाराष्ट्रातल्या सर्वच राजकीय पक्षाच्या नेत्यांकरता जाहीरपणे बोलताना काही नियम घालावेत का किंवा काही निर्बंध घालावेत का, इतपत प्रश्न आता महाराष्ट्राच्या जनतेला पडलाय. कारण गेल्या तीन ते चार वर्षात शिवराळ भाषा आणि राजकीय नेते हे बऱ्यापैकी समीकरण होऊ पाहत आहे आणि ही गोष्ट महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला सुद्धा चांगली नाही. त्यात विधिमंडळातला हा प्रसंग तर गेल्या अनेक वर्षातल्या परस्परांवरच्या राजकीय कुरघोडीचा, लोकप्रतिनिधींच्या जीभ सैल सोडण्याचा कळस म्हणावा लागेल. अपेक्षा करूयात की इथून पुढच्या काळात तरी असे प्रसंग सर्व लोकप्रतिनिधी आवर्जून टाळतील, जेणेकरून महाराष्ट्राची विधिमंडळाची प्रतिष्ठा कायम राहील. सभागृहाच्या पायऱ्यांवर झालेल्या या सगळ्या लाजीरवाण्या प्रकाराकडे तुम्ही कसं पाहता? तुम्हाला काय वाटतं? फक्त दोन कार्यकर्त्यांवर कारवाई करणं पुरेसं आहे का आमदारांवर सुद्धा कारवाई व्हायला हवी? एक सर्वसामान्य नागरिक मतदार म्हणून तुमचं मत महत्वाचं आहे, ते जरूर कळवा आणि या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.